मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. योगिनी एकादशीच्या हार्दिक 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 शुभेच्छा, विठ्ठलमय शुभेच्छा. तर आमच्या इथं आज पालखी येणार आहे हडपसरमध्ये. खरी मजा होती बोपडीला, बोपडीला लय मजा येत होती हो. इथं काय मजा येत नाही, लांबून पण बघायला भेटत नाही. पण हा सोहळा डोळ्यानं पाहणं सुद्धा व सौभाग्याचं मानलं जातं. म्हणून आज आपण मी चाललेले आहे हडपसर गावात. तर भेटूयात गावात गेल्यावर. खाऊन पिऊन आरामशीर झोपलाय तो, लय झाले आता त्याला खिचडी. मला आपल्याला नाही यायचं दर्शनाला. <laughs> हा बोल खुशी, चल.
म्हण ना हाय गाई.
हॅलो गाईज बोल की. हॅलो गाईज, आता खुशी इथून पुढं बोलणार आहे. पुढं ही खुशी आहे आणि ही कोण आहे? परी. तुम्हाला युट्यूब चॅनल आहे ना तुमचा बी?
नाही आज.
अजून नाही. कुठं चाललोय आता बोल खुशी, पटपट बोल. कुठं चाललोय आपण?
तिला आवडत पालखीला ना.
कुठं चाललोय बोल ना, कुठे चाललोय आपण? पालखीला. तू येणार का पालखीत? गर्दीत येणार का? आणि पडल्यावर?
नाही पण
हा गेल्या वेळेस कोण पडलं? मी <laughs> पडली होती गेल्या वेळेस. भूताळ्यावर आलं करावं लय शिंगरे. तर तुम्ही इथले असाल तर ओळखतच असाल हा परिसर, हडपसर मंडईचा हा परिसर आहे. आणि आम्ही इथं गेलो, किती गर्दी आहे बघा, भरपूर अशी गर्दी. आणि इतका इतका आनंद होतो ही पालखी बघायला. काय मिळतं काय माहीत नाही, पण हा आनंद द्विगुणित द्विगुणितच होतो आपण बघायला गेल्यावर. आणि एक सांगू का, असं नाही आहे की सगळी सगळी लोकं येतात, सगळ्या स्तरावरची लोकं येतात. आणि ज्या लोकांना ह्याच्याबद्दलची माहिती नाही आहे, म्हणजे आता गुजराती मारवाडी वगैरे लोकं, तीसुद्धा आवडीने येतात ते बघायला, दर्शनाला, अन्नदान करतात, पुण्य करतात, पुण्यकर्म करतात. आणि खरंच भारीच वाटतं हे, वर्षातून एकदा येते पण भारी वाटतं ह्यानी लय. तर इथं नंतर पाऊस पण यायला लागला, आम्ही थोडंसं भिजलो पण. नंतर पोरींची झाली रेलचेल सुरू झाला ह्या गोष्टींची. बघा आमच्या सासूबाईंनी आणली ही कळ, ह्याला कळच म्हणतात, माझ्या इथं कळच म्हणते असल्या गोष्टीला. कळ काढली, ह्याला कळ काढली असं म्हणतात. ला बारीक ते तारे काचेचं आहे, ज्याने ते घेऊन आल्यात. आणि त्या पोरी एवढं कडाकडा करत होत्या आणि नंतर काय झालं हे नंतर तुम्हाला दिसलं शेवटचं. मग सासूबाईंना सांगत होते की आमचे सासरे पण आल्यात म्हणून त्यांच्या पायांना छोटंसं प्लास्टर केलेलं आहे, काहीतरी झालेलं आहे त्यांच्या पायाला.
शिवम दादाच एक शिवम दादाच आहे ते.
पोरी भांडणं बी खेळायला लागल्या लगेच त्याच्यासाठी. आणि इतकं पातळ होतं ना की अक्षरशः याची भीती वाटत होती की तुटेल हातातून म्हणून.
ए ए ए लय खानदार फटाची फोटो काढते, मागवा मागवा, फोटो काढते छान फोटो. काय ए खुशी मागवा, फोटो काढते.
तर यातला व्लॉग आवाज मला घालू वाटत नाही, व्हॉइस ओव्हर करू वाटत नाही, कारण फार छान आवाज होता बघा, टाळ मृदंगाचा आवाज येत होता आणि छानच वाटत होता. आता पलीकडच्या ज्या भागात होतो ना तिकडं पालखी नव्हती, त्यामुळं हे जे उडाणटप्पू पोरं होते ना ते लोकं खूप ते काय ते वाजवत होते, बाजारात जे मिळते ना ते वाजवत होते. त्यांनी इतका कर्णकर्कश आवाज येत होता, कर्णकर्ष, की त्यांनी खूप डोकं दुखायला लागले. आत्ताही डोकं दुखते. आणि फायनली पालखी आली बरं का. पालखी आल्यानंतर इतका आनंद झाला, अगदी आम्ही जवळून म्हणजे एकदम जवळून पालखीचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं हे. आणि व्हिडिओ काढला नाही कारण मला भीती वाटत होती की मोबाईल मंगळसूत्र काय काय सांभाळायचं, म्हणून मग मी व्हिडिओ काढला नाही. पण अगदी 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 म्हणजे अगदी हात लावून जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचं आम्ही दर्शन घेतलं, खूप आनंद झाला. त्यानंतर अजून भरपूर साऱ्या पालख्या आल्या. ही आहे बाळूमामाची पालखी आहे, संत बाळूमामा यांनी तर अगदी कपाळाला भंडारा लावला. खूप छान वाटलं. दरवर्षीच आम्ही जातो पण दरवर्षी कधी गर्दी वगैरे असते त्यामुळे दर्शन होत नाही इतकं चांगलं. पण गेल्या वर्षी छान झालं आणि यावर्षी छान झालं. याच्या आधी मात्र आम्ही बोपोडीला होतो, तिथं तर काही विषयच नाही. तिथं तर असं बसलेलंच म्हणजे विसाव्याच्या ठिकाणी आम्हाला दर्शन मिळायचं, त्याचा फार आनंद आनंद व्हायचा. आणि हे आहे आमचे संत शिरोमणी श्री जगनाडे महाराज यांची पालखी, ही स सुदुमऱ्यातून येते. आता एवढंच मला मा मी सांगू शकते, कारण हे आमच्या जातीचे संत शिरोमणी स जे संताजी महाराज आहेत, जगनाडे महाराज, एवढंच मी यांच्याबद्दल सांगू शकते. संत शिरोमणी आहेत हे. नंतर आम्ही घरी यायला निघालो. मग घरी यायला निघाल्यावर शिवमला शिवाजीने थोडंसं ते पेठा जे म्हणतात नाही ते घेऊन दिलं. आणि आता त्याने अजून तर खाल्लेलं नाही आहे, पण खाईल तो. नंतर ह्यांना बाय केलं. आता ही जाती वेगळ्या रूटवर आणि मी जाते वेगळ्या मार्गावर, मग त्यामुळे यांना बाय केलं. तू कुठं जाणार आहे म्हटलं तर ही म्हणली मी घरी जाते तिच्या, तिची मैत्रीण आहे ती. आणि मग आम्ही निघालो. तर मध्येच मला आता काय म्हणू, मला ओळखणार आहे आता फॅन म्हणू शकत नाही, कारण काल परवा एक व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये खूप म्हणजे कमेंट्स मला आवडले नाही. मग ह्यांना भेटले, यांनी मला ओळखलं, तशा बऱ्याच लोकांनी मला ओळखलं, पण ह्यांनी आवडीने माझ्यासोबत फोटो वगैरे काढला आणि आनंद झाला. तर ही छोटीशी एक रखुमाई किती गोड दिसत होती बघा, इतकी छान साडी घालून आणली होती हिला. खा फार छान दिसत होती. टाटा कर म्हणत होते, तिचे पप्पा होते, आजोबा होते, कोण होतं माहीत नाही, पण त्यांनी टाटा करा म्हणून सांगितलं तर बाळाने गोड असा टाटा केला आणि आम्ही आलो बाहेर. आता आम्ही बाहेर आलो तोपर्यंत खुशीने केला होता उद्योग. हे तुटलंच शेवटी, तुटलं आणि बरंच काचच बरंच लागलं होतं खुशीला पायाला, पण ती त्यापेक्षा जास्त रडत होती. आणि तिच्या आजी आजोबा असल्यामुळे तर काही विषयच नाही, फार म्हणजे फार रडून गागाटा करत होती. पण परत तासानंतर तिला आम्ही मनवलं. हम्म. अयो अयो नाना राहिली की नाना नाना पप्पी मी बी देऊ का खुशी वाणी पप्पी?
हो हो, ॲक्शन बघ. हो. तर शिवमने आता शिवम कुठे लावणार आहे? तुळशीत लावणार आहे, तुळशीत.
नाही नाही लावणार.
तुळशीत लावणार आहे, ठेवणार आहे असं. आणि खुशीला लय लागलं रे काच, खरंच लय लागलं. आता तिला फोन करून विचार ना किती लागले खुशीला.
ए फोन कर हा मला परत.
मी हा फोन कर हा, आम्हाला मेसेज करते ते, पटकन फोन कर, पटकन फोन कर. तिचा व्हॉइस कॉल आहे आमच्याकडं, पटकन फोन कर, पटकन फोन कर करते. शिवानीने पेठा दिलाय तुला खायला आणि नानीने हे दिले खेळायला. आणि नानी म्हणले आता वर खाली वर खाली करत बसन शिवम. <laughs> तर चला आपण हा ब्लॉग इथंच संपूया. राम राम, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरोबर आहे का नाही?